अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी घेतला पदभार. सोलापूरचे नूतन अप्पर जिल्हाधिकारी म्हणून गणेश निऱ्हाळी यांनी शुक्रवारी पदभार स्वीकारला आहे. प्रशासनातील त्यांच्या दीर्घ आणि उल्लेखनीय सेवेमुळे त्यांना हे पदोन्नतीचे पद मिळाले आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या राज्यसेवा परीक्षेत उत्तीर्ण होऊन ते तहसीलदार म्हणून निवडले गेले. त्यांनी परभणी, जालना आणि बीड जिल्ह्यात तहसीलदार म्हणून कार्य केले. दोन हजार नऊमध्ये त्यांची उपजिल्हाधिकारीपदी बढती झाली. त्यानंतर त्यांनी S D O Beed, R D C Beed, Jalna, Patoda येथे भूसंपादन अधिकारी म्हणून यशस्वी कामगिरी बजावली. शासनाने उत्कृष्ट निवडणूक उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांचा गौरव केला होता. आता शासनाने त्यांचा पदोन्नतीने अप्पर जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे.